आकांक्षा दिव्यांग पुनर्वसन केंद्राच्या एकविसाव्या वर्धापन दिन वर्षानिमित्त आयोजित अंध व्यक्तींसाठी जिल्हास्तरीय सुगम संगीत गायन स्पर्धेच्या बक्षीस वितरण धनश्री खरवंडीकर आणि व्हॅलन्सी कंपाऊंडच्या संचालिका रंजना ब्रह्मा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संचालिका सविता काळे, सचिव हेमंत काळे, परीक्षक स्नेहा रानडे, अनुजा कुलकर्णी आदी उपस्थित होते. दिव्यांगांना मुख्य प्रवाहात आणण्याचे काम सातत्याने एकवीस वर्षे आकांक्षा करत आहे. त्यांच्या माध्यमातून हक्काचे व्यासपीठ दिव्यांगांना मिळते ही बाब कौतुकाची आणि अभिमानास्पद आहे, असे यावेळी बोलताना गायिका धनश्री खरवंडीकर म्हणाल्या. समाजातील उपेक्षित घटकाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आकांक्षा गेली वीस वर्षे प्रयत्न करत आहे. याकरता केंद्राने ही स्पर्धा घेतली. या माध्यमातून त्यांच्या कलागुणांना वाव मिळेल असे यावेळी प्रास्ताविकात बोलताना सविता काळे म्हणाल्या. सुगम संगीत स्पर्धेचे परीक्षण शेखर दरवडे, स्नेहा रानडे, अनुजा कुलकर्णी यांनी केले. नेवासा, कोपरगाव, पाथर्डी, राहुरी, शेवगाव आदी भागातून दिव्यांगांनी यामध्ये सहभाग घेतला होता. सुगम संगीत स्पर्धा निकाल. प्रथम क्रमांक विभागून अंकुश खंडेलोटे आणि गौरी इंगळे, द्वितीय क्रमांक विभागून प्रतीक्षा काळे आणि अलका शिंदे, तृतीय क्रमांक विभागून विकास चव्हाण आणि रोहन यादव. उत्तेजनार्थ प्रथम पारितोषिक वैशाली तिजोरे, द्वितीय कुणाल जावळे, तृतीय अमोल मुरकुटे आणि विशेष पारितोषिक उत्कृष्ट गायक दत्तू माने.
रजनीगंधा जीवनिया बहरुनी आली, मनमीत आला तिच्या पाऊली. रजनीगंधा जीवनिया बहरुनी आली, मनाच्या मुक्या पाकळ्या फुलल्या, मनाच्या मुक्या पाकळ्या अशी आली किती प्यारी नवी.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.